मुख्यमंत्री फडणवीसांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंची भेट घेतली. या भेटीत दोघांमध्येही पंचवीस मिनिटं चर्चा झाली आहे. संसद भवनात दोघांची भेट झाली. या भेटीत कोणती चर्चा झाली याचा तपशील मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. तर फडणवीसांकडून ज्या भेटीगाठी झाल्या आहेत त्या नेमक्या कशासाठी झाल्या आहेत, कोणाकोणाच्या भेटी त्यांनी घेतल्या आहेत बघतोय आपण. गृहमंत्री Amit Shah आंशी त्यांनी भेट घेतली. महाराष्ट्राशी संबंधित विविध प्रकल्पांवर, विषयांवर चर्चा केली आहे. तर मंत्री Rajnath Singh यांच्याशी सदिच्छा भेट घेतली. jp nadda यांच्याशी vidarbha तल्या खतांचा मोठा प्रकल्प उभारण्याबाबत चर्चा केली आहे. तर बारा पूर्णांक सात लाख टनाचा दहा हजार कोटींचा प्रकल्प ज्याबद्दल चर्चा झाली. मंत्री nirmala sitharaman यांच्याशी महाराष्ट्रात जागतिक वित्तीय संस्थांकडून विविध प्रकल्पांसाठी परवानगीची मागणी करण्याच्या दृष्टीने चर्चा झाली आहे. तर तीन प्रकल्पांना वित्त मंत्रालयानं मंजुरी देण्याची मागणीही करण्यात आली आहे.